दिदू ऐक इकडे, एक काम कर, जा नानीला बोलून आण.
नानी नानी तुम्हाला बोलावलंय.
काय झालं काय झालं? कोण आहे तू? इकडं कुठं आली?
तिकडं! जवळ येऊ नको.
तू कुठून आली ते? तू कोण आहे इथं?
मी कोणाला सोडणार नाही आता.
हे कोण आहे ग? आपल्याला काय घाबरली तिथे?
हा तुला पण ठीक आहे.
तिकडं.
तुला काय पाहिजे सोड, तू आमच्या नानीच्या आतमध्ये का घुसली ते?
मी खूप तडफडून मेले होते. माझ्या जवळ येऊ नको, नाही तर मी तुझा खात्मा करेन.
नको नको असं नको करू, तुला काय पाहिजे बोल.
मी कोणाला सोडणार नाही.
दिदू मला डोकंच चालना, काय करायचं सांग बरं आता. नाही तर ती आपल्या नानीला सोडणारच नाही कशीच. सांग तूच बाबा.
देवीचं कुंकू घेऊन नानीच्या अंगाला
देवरातलं का? चल बरं बघू दे, घे बरं. देवी आहे आता तूच मार्ग दाखव, आम्हाला काही समजत नाही. आता थोडंसं कुंकू घेतलंय त्याच्यात बघू काय होते. आम्ही तर लेकरच आहे, आम्हाला काही समजत नाही, तरी आम्ही घरी कुणीच नाही आमच्या. आणि चल आता बघू दे काय होते, चल पटपटा. चल चल, तिचा आवाज येतोय आता. दिदू चल बघू काय होते आता, तिला बघू हे कुंकू काहीतरी करू. चल बरं काय होते बघू, चल. थांबलेलं वर नको जाऊ. बघ आणलंय तुझ्यासाठी. ही मला तर भीती वाटते, तिथे काय करायचं.
काय काय फेकू नको, फेकू नको, काय फेकू नको. दूर दूर दूर, दूर, दूर.
हे अशी काय करते? गेली वाटतं हाडे. नानी तर बेशुद्ध पडला. जा तू पाणी घेऊन ये, जा पाणी घेऊन ये पटकन. नानी उठा ना, नानी उठा ना, उठा नानी लवकर. दिदू जा लवकर आण. नानी उठा ना, उठा नानी लवकर उठा. होत बरं हातावर पाणी माय बरं. हे हिच्या मधले हाडळ गेली तू वाटतं. नानी उठा,
काय झालं होतं मला? खूप जड झालंय डोकं.
तुमच्या अंगात हाडं शिरली होती, तुम्हाला माहित नाही काहीच?
नाही.
चला उठा पटकन, येईन परत ती माहित.